या ठिकाणी नगरपंचायतीचे कामगारांनी एक दिवसीय आंदोलन ते उभारलेलं आहे आणि महाराष्ट्रातील तमाम नगरपंचायत, नगरपालिका याची सर्व कर्मचाऱ्यांनी देखील आंदोलन आज पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्राचे सरचिटणीस, मनसे सरचिटणीस व नगराध्यक्ष सन्माननीय वैभवजी खेडेकर साहेब या ठिकाणी आले आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने यांना पाठिंबा दिलेला आहे. लाडपागे यांच्या शिफारशीचा यांना योगदान मिळावं त्या याचा समितीचा आणि यांच्या ज्या मागण्या आहेत, गेले 25 वर्षे या ठिकाणी ते कामगार म्हणून काम करतात, कंत्राटदार म्हणून काम करतात, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकर लवकर पुऱ्या व्हाव्यात यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. मला वाटतं उद्या ते पनवेलपासून ते कोकण भवनपर्यंत चालत जाणार आहेत आणि 25 वर्ष कामगारांनी जे काम केले नगरपंचायतमध्ये त्यांची जर ही दुरावस्था असेल तर इतर कामगारांचा आपण कसा प्रश्न सोडवणार? मी महाराष्ट्र शासनाच्या राज्य शासनाला मी प्रश्न विचारतो की तुम्ही कंत्राटदार कामगारांना तुम्ही कंत्राटी म्हणून ठेवणार कायम, मग 25 वर्ष त्यांनी केलेले योगदान ते कुणासाठी? त्यांचं वेळेवर पगार देखील येत नाही आणि जरी पगार जरी मागायला गेले तर पगार नाही येत म्हणून सांगतात. मग अशी ह्या परिस्थिती झाली, 2-2 3-3 महिने ह्या लोकांचा पगार नाही आणि एकच मागणी आहे ना की 25 वर्ष त्यांनी काम केले, कंत्राटदारांची एकच मागणी आहे. आणि मला वाटतं 75% पैकी 50% कंत्राटदारी आपल्या दापोली शहरातील नगरपंचायतचे आहेत. तर माझी अशी मागणी आहे की यांची जे आंदोलन एक दिवशी आंदोलन आहे त्यांना पूर्णपणे यश येईल ही 100% आम्ही खात्री देतो. आणि आमची एवढीच मागणी आहे की लाडपागे यांच्या समितीमार्फत यांना न्याय मिळावा आणि हे कंत्राटी आहेत त्यांना कायमस्वरूपी करून घ्यावी, हीच आमची मागणी आहे. मगाशी सन्माननीय खेडेकर साहेबांनी सांगितले की या सर्व कर्मचाऱ्यांची आम्ही राजसाहेबांपर्यंत विषय घेऊन जाऊ आणि वेळ आल्यास आम्ही त्यांची एक भेट देखील घालून देऊ आणि पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यातली म्हणा, जिल्ह्यातली म्हणा आणि तालुक्यातली म्हणा किंवा शहरातली म्हणा, पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे. आणि कोणतीही यांचं काम असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपर्यंत तुम्ही यायचं आहे, तुमचं काम आम्ही हातात घेऊ. सन्माननीय राजसाहेबांच्या इथपर्यंत नेऊन तुमचं आम्ही काम मार्गी लावू. सन्माननीय राजसाहेब हा विषय स्वतः तुम्हाला घेऊन या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन मुख्यमंत्री समोर बैठकीत देखील आता हे सन्माननीय खेडेकर साहेबांनी आश्वासन दिले आहे.